मान्सूननं राज्यात जोरदार हजेरी लावली असून ठाण्यात सलग दोन दिवस पावसाच्या तुरळक सरी बरसल्या. शनिवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास एका तासातच ठाणे महापालिका हद्दीत सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची सदोतीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाणे शहरात जिल्ह्यात पावसाचं आगमन झाले. शनिवारी पहाटे पावसानं लावलेल्या हजेरीत पंचवीस पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यानंतर दिवसभर गायब असलेला वरुण राजा रात्री जागा झाला. मध्यरात्री दीडच्या सुमारास पावसाच्या सरी जोरदार बरसल्या. अवघ्या तासाभरात सोळा पूर्णांक शहात्तर मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. त्यानंतर पहाटे साडेचार वाजता पुन्हा पावसाला सुरुवात झाली. साडेपाचपर्यंत ठाण्यात सुमारे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यानंतरही सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. त्यामुळे मध्यरात्री दीड ते सकाळी साडेआठ या सात तासांमध्ये एकूण सदोतीस पूर्णांक सहा अशी पावसाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसांच्या पावसाचा अंदाज घेतला असता आत्तापर्यंत बासष्ट पूर्णांक अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाण्यात पाणी साचण्याच्या घटना घडल्या नाहीत, मात्र झाडं कोसळण्याचं सत्र सुरूच होतं. रविवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास चरई धोबियाळी येथील श्रीनाथ प्लाझाजवळ झाड उन्मळून पडलं. तर शनिवारी मध्यरात्री पाऊस सुरू असताना मुंब्रा येथील नुरीबाबा दर्ग्याजवळ झाड कोसळून दोन वाहनांचं नुकसान झालं. ठाण्यात तेहतीस पूर्णांक तीन मिलीमीटर, कल्याणमध्ये वीस मिलीमीटर, मुरबाडमध्ये एक पूर्णांक सहा मिलीमीटर, भिवंडीत वीस पूर्णांक तीन मिलीमीटर तर शहापूरमध्ये चौदा पूर्णांक सहा, उल्हासनगरमध्ये बारा तर अंबरनाथमध्ये चार पूर्णांक आठ मिलीमीटर. मुंब्रा आंबेडकर पाडा परिसरातील जंगलात एका चौदा वर्षीय मेहताब मंसुरी याचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. मेहताबची हत्या झाली असल्याची शक्यता वर्तवली जाते. मृतक मेहताब मंसुरी हा रहाणबाग मुंब्रा येथील रहिवासी होता. गुरुवारपासून मेहताब गायब होता आणि त्याच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. मात्र शनिवारी सायंकाळी एका जंगलात त्याचा मृतदेह आढळल्याचं स्थानिकांनी पोलिसांना कळवलं. मेहताबची हत्या अत्यंत निर्दयतेने करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्याच्या तयारीत आहेत. अद्याप हत्यारे कोण आहेत हे स्पष्ट झालं नाही, मात्र पोलिसांनी तपास सुरू केलाय. पोलिसांचा तपास सुरू असला तरी हत्येच्या कारणांचा आणि हत्यारे कोण आहे त्याचा तपास लवकरच केला जाईल. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर पुढील तपासासाठी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यास सुरुवात केली आहे.
देशभरातील लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झालेत. या पार्श्वभूमीवर एनडीए घटक पक्षांनी इंडिया आघाडीच्या नेत्यांवर मुस्लिम आणि दलित समाजात फूट पाडून त्यांच्या मतांचा वापर केल्याचा आरोप केलाय. या आरोपांना उत्तर देताना इंडिया आघाडीचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि शरद पवार गटाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार हल्ला चढवलाय. महाराष्ट्रातील एकतीस मतदारसंघात गद्दारांना पराभवाचा सामना करावा लागलाय. रामटेक, नाशिक, दिंडोरी, चंद्रपूर, धुळे या ठिकाणी तुम्ही पराभूत झालात. या ठिकाणी किती मुस्लिमांची संख्या आहे हेही विचारात घ्या, असंही जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. प्रत्येक वेळी जातीय मतभेदाच्या आधारावर मतांचं विभाजन करून तुम्ही विजय मिळवू शकत नाही. पराभव झाला आहे तर त्याला खुले दिलानं स्वीकारा, जसं आम्ही दहा वर्ष पराभव स्वीकारलाय. आव्हाड यांनी पुढं म्हटलं की तुम्ही तुमच्या निवडणुकीच्या फायद्यांसाठी हिंदू धर्मगुरूंचा वापर केला तेव्हा आम्ही काही बोललो नाहीत, परंतु आता पराभव झाला आहे तर त्याचं खापर दुसऱ्यांवर फोडू नका. लोकसभा निवडणुकीत हा तर फक्त एक झलक होता. आगामी विधानसभा निवडणुकीत एनडीए घटक पक्षांची काय अवस्था होईल ते पहा, असंही आव्हाड यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा आपल्या आंदोलनाची सुरुवात केली होती तेव्हा महाराष्ट्र सरकारनं त्यांना आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कार्यकर्त्यांवर दाखल केलेले केसेस मागे घेतले जातील. यावर बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्र सरकारवर ताशेरे ओढले. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना वचन दिलं होतं की त्यांच्या कार्यकर्त्यांवर दाखल केलेल्या केसेस मागे घेतल्या जातील. मग आता सरकारला काय झालं, ते केसेस का मागे घेत नाहीत, असा सवालही आव्हाड यांनी उपस्थित केला आहे.
ऐसा है, इकतीस मतदार संघ में गद्दारों की हार. उस इकतीस मतदार संघ में मुसलमान कितने, जरा गिन के गिन के बता. हार भी ना बड़े दिल से स्वीकारनी पड़ती. जैसे जीत का बेहोश होके माहौल बनाते हो ना, वैसे हार भी चुपचाप ये जनता का जनादेश है बोल के स्वीकारना. आप जनादेश का अपमान मत करिए. नासिक में आप हारे, कितने मुसलमान हैं? आप चंद्रपुर में हारे, कितने मुसलमान हैं? आप दिंडोरी में हारे, कितने मुसलमान हैं? आप धुलिया में हारे, कितने मुसलमान हैं? और कितने मतदार गिन के दिखाओ. रामटेक में हारे, कितने मुसलमान हैं?
आप बारामती में हारे, आप कोल्हापुर में हारे, कितने मुसलमान हैं? हर चीज को धार्मिक रंग मत दियो दिया करो. आपकी हार हुई है इसी वजह से कि तुमको ये गंदी आदत है मगरूरी. अगर हार गए तो बोलो हारो हारे हम, ठीक है, लोगों ने हमको नहीं पसंद किया, हम भी हारते आए दस साल, हमने किधर कुछ बोला? तुमने जब किसी धर्म के बड़े लोगों का इस्तेमाल किया तो हमने कहा क्या तुम ये क्यों कर रहे हो? तो ये नारियल किसी पे मत फोड़ो. आपके ऊपर लोगों का गुस्सा है गद्दारी के लिए, आपके ऊपर लोगों का गुस्सा है महंगाई के लिए, बेरोजगारी के लिए और आपके पॉलिटिकल अरोगेंस के खिलाफ. और ये आपको ये तो इकतीस कम दिखाई दिया, विधानसभा में देखो क्या हुआ.
सर, मनोज जरांगे पाटील का दूसरा दिवस है आंदोलन का. जो उनकी मांग है कि जो केसेस उनके कार्यकर्ताओं पर की गई उसको पीछे ले जाए सरकार और जो आश्वासन आपको उसको पूर्ण है.
ऐसा है कि ये तो कबूल ही किया था ना कि हम सब केसेस पीछे लेंगे, तो अब रुके काय के लिए?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर ठाण्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरले. ठाणे मध्यवर्ती कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांनी काल एकच जल्लोष केला आणि बाप तो बाप रहेगा या गाण्यावर जोरदार नृत्य सादर केलं. मोदी यांच्या शपथविधीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण होतं. भाजप कार्यकर्त्यांनी कार्यालयात नरेंद्र मोदी यांच्या फोटोला पेढे भरवत जल्लोष साजरा केला. या सोहळ्यात कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली आणि एकमेकांना मिठाई भरवली. भाजप कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं आणि त्यांच्या पुढील कार्यकाळासाठीही शुभेच्छा दिल्या. कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. या जल्लोषात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश अधिक प्रगती करेल आणि भारतीय जनता पार्टीची ताकद आणखीन वाढेल. ठाणे कार्यालयात झालेल्या जल्लोषामुळे शहरात उत्साहाचं वातावरण पसरलं.
हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल असा हा मोदीजींचा तिसरा टर्मचा शपथविधी सध्या सुरू आहे आणि या प्रसंगी संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष करून भारतीय जनता पार्टीचे आणि एनडीएचे घटक दलाचे जे कार्यकर्ते आहेत ते संपूर्ण देशामध्ये आनंद उत्सव साजरा करत आहेत. मोदीजी आता शपथ घेत आहेत, त्यांची लाईव्ह शपथ चालू आहे. रा, जिसने राम को लाया है ते रामला घेऊन येणार आहे. आज तिसऱ्यांदा या देशावर राज्य करणार आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या देशापुढे जे सत्तर वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते ते नेतृ मोदीजींच्या नेतृत्वातील सरकार हे संपूर्णपणे सोडेल अशा प्रकारचा आशावाद आज या ठिकाणी या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो.
फी न भरल्यानं शाळेच्या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा धक्कादायक प्रकार ठाण्यातून समोर आलाय. दरम्यान फी भरण्यासाठी अद्याप दोन दिवस बाकी असतानाही शाळा व्यवस्थापनानं केलेल्या या कृतीवर पालकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ठाणे पोलीस स्कूलमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. जवळपास शंभर विद्यार्थी यामध्ये भरडले गेलेत. शाळेनं दिलेल्या फी भरण्याच्या ॲपमध्ये बारा तारीख शेवटची होती. मात्र असं असतानाही शाळेनं पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना बाहेर काढलं. दरम्यान सकाळी विद्यार्थी शाळेत गेल्यानंतर थोड्याच वेळात पालकांना शाळेतून फोन गेले आणि तुमच्या पाल्यांची फी भरली नसल्यानं तुम्ही त्यांना घेऊन जा असा निरोप शाळेकडून पाठवण्यात आला. यामुळे पालकांनी शाळेभोवती गराडा घातला. तरी देखील शाळेच्या मुख्याध्यापिका तसंच व्यवस्थापकांनी यावर कोणतंही भाष्य केलं नाही. या घटनेनंतर युवासेनेचे सचिव पूर्वेश सरनाईक यांनी शाळेच्या मुख्याध्यापकांकडे विचारणा केली, मात्र त्यांनी जबाबदारी झटकली असल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान याबाबत शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे तक्रार करणार असल्याचंही सांगितलं जात आहे.
आज ठाणे येथील ठाणे पोलीस स्कूल जे आहे त्या ठिकाणी एकूण एकशे बारा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होतं. आज या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत अलेक्झांडर विक्टिस असं त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली या एकशे बारा विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या विद्यार्थ्यांनी त्यांची फी भरली नव्हती, त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या शाळेच्या ज्या ऍपमध्ये, ह्या ऍपमध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही बारा जून दाखवलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी बारा तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे. मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या माध्यमातून त्रास देण्याचं जे काम आज या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटने केलेलं आहे त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्या मीडियाच्या मी जे मीडियाचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज खरं तर या एकशे बारा विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या एकशे बारा विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही यासाठी युवा सेना या ठिकाणी आलेली आहे. आमचे या विभागाचे स्थानिक शाखा प्रमुख निखिल बुडजडे असतील, युवा सेनेचे माझे कार्यकारिणी सदस्य जे प्रतिनिधी नितीन लांडगे असतील, जितेश गुप्ता, निखिल वाळके, सर्व आमची जी टीम आहे ते या ठिकाणी त्यांनी तातडीने या ठिकाणी आलेले आहेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटने विद्यार्थ्यांबरोबर जे काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच विनंती असणार आहे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना की ज्या अलेक्झांडर विक्टिस ही जी प्रिन्सिपल आहे, ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे. विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे, त्यात आमचं काही घेणं देणं नाहीये. ती आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे,
पत्रकार भेटायला गेलो होतो.
आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्यांनी उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. तर ती म्हणते ठीक आहे, जे कर ज्याला जे करायचं त्यांनी ते करावं, असं तिची ही उद्धट भाषा होती. मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील, त्यांना सस्पेंड करतील, ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे. जोपर्यंत त्या बाईची सस्पेन्शन होत नाही तोपर्यंत युवा सेना गप्प बसणार नाही.